सर्वात जास्त उत्पादन देणाऱ्या सोयाबीनच्या प्लॉटमध्ये. आता या सोयाबीनची <clears throat> उत्पादनता उत्पादकता ही आपल्याला त्या शेतकऱ्याने बत्तीस क्विंटल ते छत्तीस क्विंटल सांगितलेली आहे. आता यामध्ये जमिनीचा प्रकार, आपली लावण्याची पद्धत, खत व्यवस्थापन, पाणी नियोजन आणि वातावरण यावर हे प्रमाण कमी जास्त होऊ शकते असं आपल्याला त्या शेतकऱ्यांनी सांगितलं होतं. आणि आपलं प्रत्येक वर्षी उत्पादन खर्च जास्त आणि उत्पादन कमी होत आहे आणि त्यामुळं सोयाबीनचे जास्त उत्पादन होण्यासाठी या बियाणाची प्रायोगिक तत्वावर लागवड केलेली होती आणि ही लागवड आपण बेडवर केलेली आहे आणि एक किलो बियाणं आपण यावर्षी लागवड केलेलं होतं. राम शेतकरी मित्रांनो, मी vilas bedre आणि आपण बघत आहात Active Agritech. आपण जर व्हिडिओवर नवीन असाल, चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, हा सुपर सोयाबीनचा प्लॉट आहे आणि हा काढणीला आलेला प्लॉट आहे. आता ही सोयाबीन आपल्याला काढायची होती, पण आपण बघू शकता की जमीन ओली आहे. इथं मागील दोन ते तीन दिवसापासून या भागात पाऊस पडत आहे. आता पूर्ण चार महिने होऊन पाच ते सात दिवस सुद्धा झालेले आहेत, म्हणजे ही उशिरा येणारी सोयाबीन आहे. आता या सोयाबीनविषयी आपण अगोदर दोन व्हिडिओ टाकलेले आहेत. एक व्हिडिओ सरीवरचा आहे आणि एक व्हिडिओ या बेडवरच्या सोयाबीनचा आहे. आता यावर्षी आपण एक किलोची लागवड केली होती आणि हे आपलं पहिलंच वर्ष होतं आणि आपल्याला खरंच उत्पादन मिळते का हे बघण्यासाठी आणि आपली फसवणूक होऊ नये यासाठी आपण एकच किलो बियाणं शेतकऱ्याकडून घेतलं होतं आणि एकच किलोची यावर्षी आपण लागवड केलेली होती. आता हे बियाणं नवीन होतं, याची लागवड पद्धतसुद्धा आपल्या बियाण्यापेक्षाही वेगळी आहे आणि त्यामुळे पहिल्या वर्षी नक्कीच आपल्याकडून काही चुका घडलेल्या आहेत आणि या, या वर्षीचा अतिपावसामुळं या प्लॉटचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आहे आणि या सोयाबीनला फुटव्याचे प्रमाण हे जास्त आहे. आता आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की हिला कमीत कमी अडीचशे आणि जास्तीत जास्त हजार शेंगा आहेत. तेव्हा हा सोयाबीनचा प्लॉट शेंगा अवस्थेमध्ये होता आणि पानामुळे आपल्याला शेंगा ह्या ॲक्युरेट सांगता आल्या नाही. पण आता या सोयाबीनची पान झडती झालेली आहे, म्हणजे आता ही सोयाबीन आपली काढणीला आलेली आहे आणि आज आपण प्रत्यक्ष शेंगा किती आहेत हे सुद्धा आपण आज बघू शकतो. तर आता हे एक झाड आहे आणि हे झाड आता मी घेत आहे. आता या झाडाला किती शेंगा भरतात हे आता आपण प्रत्यक्ष बघणार आहोत. पण मित्रांनो, आपण जर लक्षपूर्वक बघितलं तर नक्कीच या सोयाबीनच्या झाडाला इतर कोणत्याही सोयाबीनपेक्षा जास्त शेंगा आपल्याला बघायला मिळतील, कारण या झाडाला कमीत कमी दोनशेच्या वर शेंगा आहेत आणि आपलं सोयाबीनचं कोणतंच बियाणं असं नाही की त्याला कमीत कमी दोनशे शेंगा आहेत. छोटं झाड, मध्यम झाड आणि ज्याला जास्त शेंगा आहेत ते सुद्धा झाड बघणार आहोत. म्हणजे जो आपला समज गैरसमज आहे आणि माझा सुद्धा तो क्लिअर होईल आणि त्यासाठी आपण नक्कीच व्हिडिओपर्यंत शेवटपर्यंत राहा. आपण जर अगोदरचे व्हिडिओ बघितले नसतील तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथं आपण ते व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. नक्कीच ते आपण जाऊन बघा. जे आपल्या चॅनलवर नवीन प्रेक्षक असतील त्यांचेसुद्धा काही समज गैरसमज असतील ते व्हिडिओ जर आपण बघितले तर नक्कीच दूर होतील. मित्रांनो, या प्लॉटचं उत्पादन आपण यावर्षी बियाण्यासाठी घेतलेलं आहे, कारण आपण यावर्षी एकच किलो बियाणं आणलं होतं आणि आपल्याला या पुढच्या वर्षी या बिया या सोयाबीनची दोन एकरवर लागवड करायची आहे आणि त्यासाठी आपण एक किलो बियाण्याची प्रयोगात्मक लागवड केली होती. आणि शेंगा पाहून रिझल्ट तर मला वाटतोच की या हलक्या जमिनीमध्ये नक्कीच इतर कोणत्याही सोयाबीनपेक्षा जास्त सोयाबीन आपल्याला मिळेल. आता आपण हे एक किलो घेतलं होतं, तर या सोयाबीनच्या शेंगा बघून माझ्या अंदाजानुसार एक ते दीड क्विंटलच्या आसपास आपल्याला सोयाबीन होईल असा माझा अंदाज आहे. आता या सोयाबीनची आपण हार्वेस्टिंग लवकरच करणार आहोत, कारण सध्या इथं पाण्याचं वातावरण आहे आणि या पाण्याच्या वातावरणामुळे सोयाबीनची काढणी आपली लांबलेली आहे. आता जेव्हा त्यावेळेस आपण नक्की किती आपल्याला सोयाबीन झाली हे आपल्याला प्रत्यक्ष दाखवणार आहोत. तर मित्रांनो, आता आपण बघूया या सोयाबीनच्या झाडाला, हे आता मध्यम झाड घेतलं आपण आणि या झाडाला किती शेंगा आहेत हे आता आपण बघणार आहोत. मित्रांनो, हे आपण एक सोयाबीनचं झाड घेतलेलं आहे आणि या झाडाला आता किती शेंगा आहेत हे आता आपण बघणार आहोत. या झाडाची उंची सरासरी दोन फुटापर्यंत आहे. आता बघूया या झाडाला प्रत्यक्ष शेंगा किती आहेत. मी आता याचे फक्त फुटवे हे वेगळे करतो आणि फुटव्याला किती शेंगा आहेत ते तुम्हाला मोजून दाखवतो. मित्रांनो, बघू शकता तीन पाच दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस पंचवीस, याला आहेत पंचवीस, याला तीन अठ्ठावीस, याला आहेत पाच बत्तीस. आता हे घेतलेलं आहे आपण बत्तीस, चाळीस पंचेचाळीस पन्नास साठ त्रेसष्ट सत्तर सत्तर पंच्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशी नव्वद शंभर. आता हा फोटो घेऊ शंभर, हे पंधरा, एकशे पंधरा, एकशे पंधरा वीस पंचवीस तीस पस्तीस चाळीस पंचेचाळीस पन्नास एकशे साठ शेंगाचं प्रमाण जास्त आहे मित्रांनो, साठ, सत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, शंभर, म्हणजे दोनशे शेंगा आपल्या आत्ता झालेल्या आहेत. अजूनसुद्धा दोनशेच्या आसपास शेंगा असतील. बघूया आपण आता प्रत्यक्ष मोजल्यावर किती होतात. दहा, पंधरा, वीस, पस पंचवीस, तीस, पस्तीस, दोनशे पस्तीस झाले आहेत मित्रांनो. दोनशे पस्तीस आणि पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, पंचावन्न, साठ, दोनशे साठ, सत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, दोनशे पंच्याऐंशी. आणि याला बघू शकता आपण नव्वद, पंच्याण्णव, तीनशे, तीनशे दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, तीनशे तीस शेंगा मित्रांनो याच्या भरलेल्या आहेत. आपण बघू शकता की एवढे एका झाडाला फुटवे हे मिळालेले आहेत आणि तीनशे दहा शेंगा आपल्याला मध्यम झाडाला मिळालेल्या आहेत. म्हणजेच या सोयाबीनला मोठ्या प्रमाणात शेंगाची लागवड होते. आता जर आपण तीनशे पंधरा हा मध्यम झाडाला सापडलेला आहे, बघू शकता की या झाडाला किती मोठ्या प्रमाणात शेंगाची लागवड झालेली आहे. तीनशे ते पाचशेच्या दरम्यान नक्कीच शेंगा या प्लॉटला आहेत. आणि जे आपल्याला शेतकऱ्यांनी सांगितलं की बत्तीस ते छत्तीस क्विंटल उत्पादन होईल, पण मला तर असं वाटत नाही की जर एका झाडाला जर पाचशे शेंगा असतील तर एवढं उत्पादन होणार नाही. नक्कीच हे वीस ते पंचवीस क्विंटलच्या आसपास जमिनीनुसार उत्पादन होईल. जर आपली जमीन काळीची आहे, चांगली आहे, सुपीक आहे, भारीची आहे तर नक्कीच तुम्हाला या सोयाबीनचं पंचवीस क्विंटलच्या वर तरी उत्पादन होईल. आता ही आमची जमीन हलकी आहे आणि हलक्या जमिनीमध्ये चार पाच जास्तीत जास्त सहाचा उतार येतो आणि या बियाणाला जर बारा ते पंधरा क्विंटल जरी उत्पादन आलं या हलक्या जमिनीमध्ये तरी या जमिनीसाठी नक्कीच ही सोयाबीन मालामाल करणारी आहे. आपण बघू शकता की शेंगाचं प्रमाण तीनशेच्या वर आहे, तीनशे, चारशे, पाचशे असं शेंगाचं प्रमाण आहे. आता आपण जे मागचे व्हिडिओ टाकले होते ते आपल्याला ते झाडाचा घेर खूप मोठा होता आणि पानं सुद्धा खूप होते, त्यामुळे आपल्याला शेंगा नेमक्या मोजता आल्या नाही. एक आपण अंदाज सांगितला की अडीचशे ते हजारपर्यंत सुद्धा शेंगा असू शकतात. जो आपला सरीवरचा प्लॉट आहे त्याला हजारच्या आसपास शेंगा आहेत. आणि या प्लॉटला सुद्धा आता आपण बघितलं की तीनशे वीसच्या वरच्या शेंगा आपल्याला मिळालेल्या आहेत. आणि नक्कीच झाडाला एवढ्या शेंगा बघून उत्पादन सुद्धा या सोयाबीनला इतर सोयाबीनपेक्षा जास्त होईलच. जर आपल्या या जमिनीनुसार बघितलं तर आपण एकच किलो बियाणं टाकलं होतं आणि एक किलो बियाणं मध्ये अति पावसामुळं काही वाया गेलं, तसेच जे जमिनीमधला वळू आहे त्या वळून सुद्धा मोठ्या प्रमाणात आपल्या प्लॉटचं नुकसान केलेलं आहे. आपण एका ठिकाणी एकाच बियाची लागवड केली होती, त्यामुळे वळू किंवा वाळू जो असतो, कोणी वाळू सुद्धा म्हणतं, त्याने या प्लॉटचं मोठ्या प्रमाणात नुकसान केलेलं आहे. म्हणजे आपण एका ठिकाणी एक टाकली आणि तीच त्यानं खाऊन टाकली, त्यामुळं आपलं रोपाची संख्या ही मोठ्या प्रमाणात कमी झालेली आहे. आता दोन ते तीन दिवसामध्ये आपण याची कापणी करून आणि हार्वेस्टिंग करून बियाणं करणार आहोत. हे बियाणं आपण यावर्षी लागू पुढच्या वर्षीच्या लागवडीसाठी ठेवणार आहोत. त्यामुळे आपण हे मळणी यंत्र किंवा थ्रेशरमधून न काढता हातानं बियाणं वेगळं करणार आहोत, म्हणजेच बडवून हे बियाणं काढणार आहोत. आणि नक्कीच आपल्याला एक क्विंटल ते दीड क्विंटलच्या आसपास यावर्षी उत्पादन होण्याची शक्यता आहे. आणि एवढं जर उत्पादन या जमिनीमध्ये झालं तर नक्कीच ही सोयाबीन आपल्यासाठी मालामाल करणारी होऊ शकते. आता या सोयाबीनचा समोरचा व्हिडिओ आपण लवकरच टाकू. चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच Active Agritech या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय जवान, जय किसान.